या 3 मजली बिल्डिंगचा फोटो तुम्ही सोशल मीडियावरती नक्कीच पाहिला असणार आहे. ही बिल्डिंग आळंदीमधली आहे. इथे खाजगी वारकरी शिक्षण संस्था चालते. अनेक जण हा फोटो पोस्ट करत प्रसिद्ध कीर्तनकार सुनीता आंधळेंवर गंभीर आरोप करतात. या 3 मजली बिल्डिंगमध्ये काही अवैध व्यवसाय चालतात असेही आरोप होत आहेत. या सगळ्या आरोपांच्या मागे नुकतीच घडलेली एक घटना कारणीभूत ठरतीये. एका 19 वर्षीय तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती याच संस्थेत अत्याचार करण्यात आले. जेव्हा ही तरुणी पोलिसांमध्ये गेली तेव्हा आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी केलेत असं आम्ही नाही म्हणत आहे, तर पीडितेने स्वतः ही घटना सांगितली. या केसची FIR copy आमच्याकडे, त्यातले काही डिटेल्स तुम्ही ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल की हे प्रकरण किती गंभीर आहे. पण दुर्दैव म्हणजे माध्यमांमध्ये या प्रकरणाची चर्चा तितकी होत नाही. जे काही हे प्रकरण घडलं त्या विरोधात अहिल्यानगरच्या शेवगाव या पोलीस ठाण्यामध्ये महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यासहित 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही केस काय आहे यासाठी FIR मध्ये काय सांगितलंय हे जशास तसं मी तुम्हाला सांगते. तर पीडिता, जिचं नाव, तिची ओळख आपण सांगू शकत नाही, पण ही पीडित 19 वर्षीय तरुणी अहिल्यानगरच्या जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातली आहे. या प्रकरणात 5 आरोपी आहेत. अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, अभिमन्यू भगवान आंधळे, गाडी चालवणारा एक अनोळखी ड्रायव्हर आणि कीर्तनकार सुनीता अभिमन्यू आंधळे. तर पीडिता ही शेवगावच्या वरखेडच्या शेतकरी कुटुंबातली आहे. पीडितेचे वडील आणि आरोपीचे मयत वडील हे मित्र होते. त्यामुळे आरोपी अण्णासाहेब आंधळे आणि त्याची आई जनाबाई आंधळे यांचं पीडितेच्या कुटुंबाशी घरगुती संबंध होते, त्यांचं घरी येणं जाणं होतं. 2 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता जनाबाई या पीडितेच्या घरी आल्या आणि पीडितेला म्हणाल्या, माझ्यासोबत कोणी नाहीये, आपण शेतात जाऊन येऊया, म्हणून तिला घेऊन गेल्या. गावातनं आडनदी येथील शेतात जात असताना वाटेत उभी असलेल्या काळ्या रंगाच्या 4 व्हीलरमध्ये अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे आणि ड्रायव्हर हे तिघे खाली उतरले. त्यांनी आणि त्या जनाबाईने बळजबरीने पीडितेला गाडीत बसवलं. ती पीडिता आरडा ओरड करत होती, परंतु त्या सगळ्यांनी तिला दम दिला. अण्णासाहेबने पाण्यासारखी दिसणारी बाटली दाखवत म्हणाला, तू जर शांत बसली नाही तर तुझ्या अंगावर ऍसिड टाकेन. त्यामुळे ती भीतीने गाडीत शांत बसून राहिली. त्यानंतर अहिल्यानगरच्या पुढे जनाबाई या गाडीतनं उतरून निघून गेल्या. त्यानंतर या सगळ्यांनी पीडितेला दुसऱ्या दिवशी पहाटे 5च्या सुमारास आळंदीला त्यांच्या भावकीतील सुनीता आंधळे यांच्या राहत्या घरी त्या पीडितेला ते घेऊन गेले. तेव्हा तिला इथं कशाला आणलं असं तिने अण्णासाहेबला विचारलं असता त्यांनी सांगितलं की मला तू खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. तेव्हा ती पीडिता त्याला म्हणाली की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही, मला माझ्या घरी नेऊन सोड.
तेव्हा अण्णासाहेब आंधळे हा म्हणाला की कशी काय लग्न करत नाही, पाहतोच तुझ्याकडे, असं म्हटल्यामुळं ती पीडिता रडू लागली आणि आरडा ओरड करू लागली. यामुळं सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे या दोघांनी पीडितेला आणि अण्णासाहेब आंधळेला एका खोलीत डांबून ठेवलं. लग्न लावून देण्यासाठी मला इथं आणण्यात आलं. मी लग्नाकरिता नकार दिल्याने त्यांनी मला एका खोलीत डांबून ठेवलं. तेव्हा अण्णासाहेब प्रल्हाद आंधळेने माझ्यासोबत बळजबरीने शरीर संबंध केले. त्यानंतर काही वेळाने मला बंद खोलीत मोबाईल दिसला आणि त्यामुळं मी तो मोबाईल घेऊन पोलीस स्टेशनच्या 112 या नंबरवरती फोन केला. त्यानंतर सकाळी 8च्या सुमारास आळंदी पोलीस स्टेशनमधले पोलीस तिथं आले. त्यांनी मला आणि अण्णासाहेब आंधळेला बाहेर काढलं. पोलिसांनी मला, प्रवीण आंधळेला, अभिमन्यू आंधळे अशांना घेऊन पोलीस आळंदी स्टेशनला घेऊन गेले. विचारपूस केली, परंतु मी घाबरली असल्यामुळं मला माझ्या घरी नेऊन सोडा असं मी म्हणाले. तेव्हा त्यांनी मला जसा माझा जबाब नोंदवून घेतला आणि माझ्या वडिलांच्या ताब्यात मला दिलं. माझे वडील आणि काकांनी मला राहत्या घरी घेऊन आले. मी घाबरलेली होते. ते मला मारतील या भीतीने मी त्यांना काही एक प्रकार सांगितला नाही. पण अण्णासाहेब आंधळे आणि त्यांच्या कुटुंबातील मला पुन्हा त्रास देतील या भीतीने मी 7 जुलै रोजी वडिलांना सर्व काही प्रकार सांगितला आणि मला त्याच्या विरोधात तक्रार नोंदवायची असल्याने वडील मला शेवगाव पोलीस स्टेशनला घेऊन आले. तर FIR मध्ये या तरुणीने घडलेला गुन्हा आणि त्याचा घटनाक्रम सांगितलाय. या पीडितेचं वकीलपत्र हे ॲडव्होकेट वाजेद खान आणि ॲडव्होकेट गणेश म्हस्के यांच्याकडे. यातील मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे हा पोलिसांच्या ताब्यात आहे, तर बाकीचे सर्व आरोपी हे सध्या फरार आहेत. अण्णासाहेब आंधळेकडनं अँटीसेप्टरी बेल ॲप्लिकेशन देखीलही दाखल करण्यात आलेले आहे. त्याची ही कॉपी तुम्हाला पाहायला मिळेल. पण आता या प्रकरणात आरोपीला मदत करणारी कीर्तनकार सुनीता आंधळे या प्रकरणामुळे चर्चेत आली आहे. आरोपी अण्णासाहेब आंधळे हा सुनीता आंधळेंच्या भावकीतला असल्याचं म्हटलं जातंय. त्याने तरुणीचं अपहरण करून आळंदीतल्या सुनीता आंधळेंच्या भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत तिला डांबून ठेवलं, तिच्यावरती अत्याचार केले. घडलेल्या या घटनेनंतर कुटुंबियांनी मुलीचं लग्न हे बीड जिल्ह्यातल्या एका गावात जुळवलं. पण अण्णासाहेब आंधळेने लग्न जुळवलेल्या ठिकाणी म्हणजे त्या पाहुण्यांच्या घरी फोन करून धमक्या दिल्या आणि त्या मुलीसोबतचे काही फोटो त्यांनी त्यांना पाठवले, ज्यामुळे हे लग्न मोडलं. या घटनेनंतर घरी परतल्यानंतर महिनाभर ही तरुणी प्रचंड दहशतीखाली होती. या काळात आरोपी अण्णासाहेब आंधळेने या तरुणीचे फोटो, तिची ओळख जाणून बुजून पब्लिक केली, तिच्याविषयी बदनामकारक मेसेजेस व्हायरल केले, शिवाय एक बनावट कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल केली. एकीकडे मुलीची इज्जत वाचावी म्हणून या कुटुंबियांनी सुरुवातीला पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली नव्हती, परंतु लग्न मोडल्याने आणि सहनशीलतेचा अंत झाल्याने या कुटुंबाने अखेर शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. पण ती तक्रार मागे घेण्याचा दबाव टाकत आरोपीने पीडितेच्या कुटुंबियांना त्यांची बदनामी करण्याची धमकी दिली.
या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस यांनी पीडित कुटुंबाला उडवा उडवीची उत्तरं दिली होती. चौकशी टाळाटाळ पोलीस करत होते. त्यात हा गुन्हा घडल्याच्या नंतर आणि आरोपीवर गुन्हा दाखल करण्याच्या आधी शेवगाव पोलीस स्टेशनमधील PI Santosh Mutkule यांचा आणि आरोपी अण्णासाहेब आंधळेचा हा फोटो समोर आल्यामुळे पोलिसांच्या एकंदरीतच या तपासावरती प्रश्नचिन्हही निर्माण करण्यात आले. आरोपी बरेच दिवस फरार होते. त्या दरम्यान आरोपींना अद्याप अटक का नाही झाली असं विचारलं असता पोलीस उपनिरीक्षक लहानेंनी आम्ही देव नाहीये तर आरोपी आम्हाला सापडत नाहीये, तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन जा, जास्त बोलाल तर तुमच्यावरतीच खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी लहाने यांनी दिल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केलाय. पण एका महिला कीर्तनकाराचा अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सहभाग असणं, त्यांच्याच संस्थेत हा गुन्हा घडला असल्यामुळं वारकरी शिक्षण संस्थांच्या सुरक्षिततेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. याशिवाय यूट्यूबवरती फेमस कीर्तनकार असलेल्या सुनीता आंधळेंना हे त्यांच्या कीर्तनासाठी राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालाय. त्यांचे मानस भाऊ हे शिंदे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य आहेत असं म्हटलं जात आहे. ते कोपर्डी आणि शिर्डी विधानसभा क्षेत्राचे संपर्क प्रमुख देखील आहेत. त्यांनी राजकीय बळाचा वापर करून पीडितेवरती आणि पीडितेच्या कुटुंबावरती दबाव आणला असा आरोप केला जातोय. सुनीता आंधळेंकडनं मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले जात आहेत. पण प्रश्न असा पडतो की गुन्हा दाखल झाल्यानंतर सुनीता आंधळे कुठं गायब झाल्यात, त्या अजूनही का फरार आहेत? हा प्रश्न या प्रकरणात महत्त्वाचा ठरतोय. या प्रकरणात पीडितेने सांगितलेली तिची एक बाजू तर स्पष्ट आपल्यासमोर आहेच, पण दुसरी बाजू अशीही सांगितली जातीये की पीडित मुलगी आणि आरोपी मुलगा यांचे प्रेमसंबंध होते, त्यांना पळून जाऊन लग्न करायचं होतं आणि म्हणून ते आळंदीत सुनीता आंधळेंच्या संस्थेत दाखल झाले. पण नंतर मुलीने या लग्नातनं माघार घेतली आणि महिनाभराने आरोपींवर गुन्हा दाखल केला. पण खरं काय आणि खोटं काय याचा अजूनही सखोल तपास होणं गरजेचं आहे. या प्रकरणावरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.